जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय.
तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde YouTube चॅनलवर.
आणि मी कविता तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde ह्या YouTube चॅनलवर.
तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि बघा तुम्ही म्हणशाल की चला आज आम्ही दोघी लय निवांत बसलेलो आहे
तर पहा म्हणजे सकाळी सकाळी सगळे काम पण आवरलं आणि आता वाजले ते अकरा. आणि म्हणजे सकाळी कसं सगळं काम आवरून निवांतमध्ये बसलो होतो. तर तुम्ही पाहिलंच म्हणजे आमचं काम काही काही चालूच राहतं, तसं आम्हाला काही बसायला आवडत नाही. तर आज आमचं वावरामधलं सगळं काम झालं होतं आणि आज फक्त म्हणलं चला आपण एक चक्कर मारून येऊ, कारण की आपलं वावर म्हणजे माल कसे आहे कसे नाही, चांगले आहे की नाही.
आणि आवडत नाही म्हणजे तसं काही नाही, काय आता आपण शेतकरी माणसं आहे, कामं चालूच राहते.
हां
आणि एखाद दिवशी कसं आहे, थोडं जर वेळ निवांत जर भेटला ना तर माणूस म्हणतो नाही गड्या हे वावरात जाऊन बघू किंवा हे आलं की नाही पिकं ते असं तसं. कारण आपण जे पीक आपण लावेल राहतं ते आपल्याला म्हणजे मोठं झालं किंवा ते कसं आलं त्याची इच्छा तर राहतेच भरपूर. आणि आता कोथिंबीर लावलेली आहे आम्ही, तर तुम्हाला माहीतच आहे कोथिंबीर आता भरपूर चांगली झालेली आहे, म्हणजे मस्त अशी आता उतरलेली बी आणि विकायच्या डावात आता समजा आठ एक दिवसांनी अशी मस्त येईन. तर तिकडून मी आम्ही आता दोघी चक्कर मारून आलो आणि आम्ही दोघी आत्ताच म्हणत होतो की आता आपल्या कोथिंबीरला बी एक दोन म्हणजे आठ दिवस आहे, तर नंतर आपल्याला डबल तिचं म्हणजे हे करायला लागावं लागेल किंवा उपटायला त्याला. तर मग आता दोन तीन दिवस हाय टाईम, तर म्हणलं चला आहे का नाही आता.
हा आता दोन तीन दिवस आम्ही एकदम निवांतमध्ये म्हणजे फ्रीमध्ये, कारण की आता सध्या काही कामं नाही. कांदे ते खुरपेत चालू होते आणि ते कांदे ते पण खुरपेत झालेले आहे. पण आम्ही जे मंदिराचा अंगचं वावर आहे का तिकडे गेलोच नव्हतो, कारण की घराची साफसफाई करायला गेलो. पण तिथून काल वापस आलो टाईम झाल्यामुळं. आपली मक्का गहू ते पाहायला गेलोच नाही. आणि तिकडच्या वावरात हरभरा टाकलं होतं, त्या हरभऱ्याला पण हरभऱ्याची भाजी खुडली त्या दिवशी गेलो, त्याच्यानंतर गेलोच नाही.
त्याच्यानंतर कुठे गेलो, आता घाटे बी लागले असतील भरपूर चांगले आहे का नाही,
हा ना मग हा भरपूर चांगले. तर म्हणलं आज निवांत बसण्यापेक्षा आणि घरी बसण्यापेक्षा तर मस्त सगळ्या वावराला एक चक्कर मारून येऊ.
मग काय चला मग आहे की नाही.
चला मग काय, शंभू पण झोपेले ना.
आता शंभू पण झोपला आणि तिकडं सोनपापडीचं त्यांचं चालू आहे खेळायचं काम. इकडं तेव्हा दोन झोळ्या राहते दोघांना, कारण ती एका झोळीनं ऐकत नाही, तर मम्मीनी दोघांना दोन झोळ्या बांधायला राहते, कारण तिला येडव्यान करतात. आणि आपलं डॉगी पा किती मस्त झोपलेला आहे सावलीचा. सोनपापडी आम्ही आत्ता येतो बरं का बाई, हां सोनपापडी आम्ही आत्ता येतो, हां हां बाय बाय. सोनपापडी चालू आहे आता, पोस्टर घेतलं हातात साडीचं. चल मग ऐक नाही. तर चला आता वावरात चाललेलो आहे आम्ही. आणि बघा इकडं कांदे आपले,
चला कांद्याच्या वावरामध्ये.
कांदे खुरपल्याच्या नंतर बघा किती छान झालेले इथं.
हे पहिल्या टप्प्यातले कांदे एकदम भारी झाले आपले, म्हणजे खुरपून झाले ते आणि वाढले पण भरपूर नाही का.
तर चला आता आम्ही तुम्हाला आमच्या याच्यावरचे बाकीचं दाखवतो.
तर इकडं आलो कारण इथं बघा वेल लावलेले आहे. तर
तेव्हा एका भोपळ्याला भोपळे पण आलेले.
अगं भरपूर क कळ्या आहे त्याला, आपण मागं बी नेलेले होते ते. हे बघा किती मस्त असं भोपळं झालेले आहे आणि मस्त ताजं ताजं आहे. आणि बाकी पण भरपूर कळ्या लागलेल्या आहे तिकडं.
वालाच्या शेंगा ते इथं आंबट चुकीची भाजी होती पा.
वालाला वालाला लागले का ग? वाल लागला का पाय बरं
किती वाला शेंगा आहे तिकडून. भोपळे पण पहा किती आहे भरपूर.
कुठे?
हे काय हे भोपळ्याची कळ्या पहा ना किती.
हा कळ्या, अरे बापरे, हे बाय किती मस्त अशा कळ्या आलेल्या आहे बघा.
इकडून पहा, इकडच्या साईडनं मोठी ते.
कुठे?
हे काय इकडून, हा ते दोन पहा.
हा हे बघ, हे बघ किती छान असं भोपळं झालेलं आहे बघा तुम्ही. आणि इकडं लावले पाणी होतं त्याला, तर त्याच्यामुळं मस्त असं भोपळं बी झाले बघा. इथं एक कळी आहे, भरपूर झाले ग,
हम्म भरपूर मोठे झाले आता. मोठे झाले नंतर घेऊन जाऊ.
हाय का नाही?
हा वाला शेंगा आहे ना हे काय
आणि वालाचं वालाला बी बघा किती मस्त असे शेंगा लागलेले आहे.
शेंगा आहे. हे काय
हे मस्त कवळ आहे बरं का एकदम.
हम्म इकडून पण किती फुलं ते पडले.
आणि आपल्याला वालाची भाजी करावंच लागणार आहे. हे काय किती छान आहे बघ ना, किती ताजं ताजं आहे.
हम्म
आणि वावरातलं म्हणजे जे ताजं ताजं राहतं ते करायला आणि खायला जी अलगच मजा आहे. मस्त असे लागलेले आहे तर, है का नाही?
हा विहिरी पैसे लावलं त्यांनी तर एकदम मस्त वेला ते झाले पा भोपळे ते.
मग मग तेच ना मग. चला आता, हा मस्त झाले.
कांदे पण एकदम भारी झाले आपले.
इथं आंबट चुक्याचं बेटं लावलेले आहे, तर त्याला बी आता मस्त बी आलेले आहे पा, किती छान. आणि हेच बी वाळलं का त्याच्यानंतर हे लावावं लागतं, तर एकदम मस्त असं आपलं आपल्या आंबट चुक्याची भाजी येते.
बी पण
तर इकडं इकडच्या वावरात आलो, इकडं बघा नवीन घराच्या इकडं. आणि आपल्या नानाच त्यांचं वावर आहे इकडचं या साईडचं, आणि आपलं पलीकडलं आहे. तर त्यांनी भाजी टाकलेली बघा मेथीची, आणि एकदम मस्त अशी भाजी आली, लाल कोराची एकदम.
लाल कोराची भाजी आणि किती भारी आली. अजून पंधरा एक दिवसात म्हणजे काढायला यायला बसली.
हा मग हे काय स्प्रिंकलर जोडेल ना त्याला.
हम्म आणि भरपूर मोठी मेथी टाकली त्यांनी बरं का, दोन तीन किलो टाकली असं.
हा मग आणि भाजी भाव जर असला तर चांगले पैसे होतील ना.
हा इकडं मक्का टाकलेली आहे.
आणि इकडं मका टाकेले. हम्म.
आपली मक्का पण भरपूर मोठी झाली आता.
हा ना मग
कोथिंबीरची बुचकी लावली पण त्यांनी साईड साईडनं.
बरं आहे ना मग, ते बी कोथिंबीर बी येते ना.
हम्म
आणि हे आपलं लाल कांद्याचं वावर, तर तिथं काही नाही केलेलं, कारण जनावरं बिनावर बांधायला बरं राहते, असं मस्त पाणी राहतं तर मग गवत ते राहतं, मग जनावरं बांधित राहतो इकडं.
मक्का पण किती मोठी झाली आपली.
पाणी किती भारी झालं.
लई दिवसापासून इकडे आलो नाही. इथं पण गवत आहे मक्का छेडायला आपल्याला न्यायचं.
हा ना, न्यायला बरं राहील ना.
हम्म भरपूर मोठी मक्का झाली.
आणि पा पेरली होती तेव्हा, म्हणजे पेरून दिलेली मकाई, त्याच्यानंतर आम्ही आलोच नव्हतो इकडं.
आणि काही म्हणजे शेडची नाही काहीच नाही, घरचीच मक्का होती, टाकून दिली म्हणजे पेरून दिली आणि पाणी दिले दोन तीन तर एकदम मोठे झाली.
घरचीच. हम्म
आता गायांना खाण्यासाठी एकदम भारी.
मग
आणि कणसं जरा जराचे असले तरी कणसासाठी चांगली होईल.
हा, कारण आता इकडल्या थोडी ह्या साईडला थोडीशी जास्त दाट आहे, मध्ये मध्ये थोडीशी हे आहे ना, तर मग कणसं बी बरे येतील.
हम्म
पण मग बरी आपल्या जनावरं बी आहे ना आपल्याकडं.
गाय बी ना
तर किती मस्त बा मक्का झाली, म्हणजे काही काही ठिकाणी डायरेक्ट डोक्याला लागती.
काही काही ठिकाणी डोक्याला. इकडे पण किती वाढलेली.
हम्म पाय ना.
तर आता आलो वावरामध्ये इकडल्या, जिथं आपण तुरी झोडलेल्या होत्या किंवा तुरी नीट केल्या. हे बघा इथं भरपूर तुराट्या पडलेल्या आहे. आणि आता कविताला काय राहावाना नाही, ती चालली लगेच बोरीच्या झाडाकडं, कारण लई दिवसाची आली बी नाही इकडं.
मग आता किती दिवसापासून आलो नव्हतो आणि बोरीचं झाड दिसल्याच नंतर मग म्हणलं चला एक नंबर बोरं खाऊ.
सगळ्यात जास्त आवडती चीज जी कविताच्या सांगतो ते बोर आहे. तर एवढ्या लांबून मला ती खरं म्हणजे बोरं खायसाठी इकडे घेऊन आली आहे. कारण तिचं म्हणणं होतं ताई आपण जाऊ, म्हणे नेमकं जायचं कुठं, म्हणे चला आपण फिरून येऊ. म्हणून आता कुठं फिरायला जाते बाई, मला माहीत म्हणजे माझ्या लक्षातच नाही की तिला बोरं खायचे. मग इथपर्यंत आलो, मग म्हणे ताई आता मला खायचे बोरं, म्हणलं चाल बाई हे दे बाई भरपूर आहे बाई इकडून.
हम्म इकडे पण भरपूर आहे ना.
हम्म इथं खाली लई आहे ग, तू चाल ना पुढं वाईन दर्शिक.
वाळेल बोर आहे मस्त. पुढं काटे आहे ना.
त्या दिवशी मम्मी आम्ही आलतो ना इकडं, इथं मेंढ्या होत्या.
हा का? हम्म पान किती बोर आहे, मला म्हणजे बोर नाही भेटत.
हे काय ग किती मस्त बोर आहे खरंच, मला पण खाऊ वाटलं बरं का आता बोर. हे बाई किती मस्त असं लाल लाल बोर आहे, हे काय भरपूर आहे.
मला तर म्हणत होता ना बोर नाही म्हणून इकडं.
तू एकदा बोरं खाऊन घे, पोट भरून खाय बरं तू एकदा, नाही घरी घेऊन चाल किती मोठे. आणि हे भरपूर जुनं झाड आहे बरं का, लई दिवसांचं हे.
आम्ही एकदा बसून घेऊ, बोरं खाऊन घेऊ सावलीत आणि मग जाऊ पुढं चक्कर मारायला.
नाही तू आता आहे ना, तू इथून घरी जरी म्हणले तरी चालशील, कारण तुला फक्त इथपर्यंत यायचं होता की नाही.
हा मला इथपर्यंतच यायचं होतं बोरं खापर्यंत.
मग काय, पण आता एवढे नाही राहिले का बोरं,
आज संपत आले, आज शेवट आहे.
नाही का नाही. घे खाऊन परत पुढच्या वर्षी नंतर काय एकदा बाळ झाल्याच नंतर तुला काही खायला नाही भेटणार डबल बरं का.
हम्म हा ना.
मग हे बाई इकडे किती बोरं सांडलेले पाय ना, किती पडेल पाय ना बोरं, हे वेचून घे बरं सगळे हे बोरं.
कुठे आहे का?
हे काय हम्म
मला म्हणे इकडं काय यायचं आणि तुम्हीच याचायला लागले बोरं.
अगं मग आता आलोच येतं घेऊन ये सुंदरशी.
मग काय पोरांना खायला काम येणार ना, मला पण येईन का
हा ना मग. आणि वाळेल बोर आहे तर त्याचा आपण लब्दू बनवू ना.
लब्धू बनायचे.
हा मग आता आहे ना एवढं वाळेल बोर आहे, आपण इथं आलोच आहे तर मग बनवू आहे की नाही,
मग काय घेऊ किती मोठे येचून आणि लब्धू बनायला घेऊन जाऊ.
भारी लागत आहे ना मग, किती मस्त लागत आहे.
लब्धू चांगला आहेत खायला. हम्म
आणि या आताच बनायला भेटेल, नंतर एकदा बोर गेल्यानंतर थोडीच भेटणार आहे आपल्याला.
मग काय
हम्म घेऊ मग बोर गोळा करून चालेल
चला आता लगेच जमा करून घेऊ पटापटा.
मग काय.
ऊन आले पडलं.
हा तर चला आता बोरं खाऊन बी झाले. खाल्ले का? किती बोरं खाल्ले?
खाल्ले पण आणि संग पण घेतले किती मोठे.
घेतले ना, बरं आहे बरं आहे,
हम्म गहू पहा ना डायरेक्ट कमरा एवढा झालेला आहे. हे बघ डायरेक्ट कमरा एवढा झाला, किती मस्त असं वाढ.
एकदम भारी असा बघा आपला गहू.
आणि ओंबी पण पहा किती जाड आणि लंबी.
मग आणि आपला गहू पहा किती मस्त असं थाप बसलेली एकदम वट्ट्यावानी.
आणि गहू असंच बसलं पाहिजे तेव्हा हार्वेस्टरनं काढा ना तर खडे बिडे काही येत नाही. खालवर जर गहू असला ना तर हार्वेस्टरनं काढायच्या लय खडे येते गावामध्ये.
खडे येते म्हणजे डायरेक्ट त्याचं तर नीटच होत नाही व्यवस्थित असा.
हम्म
आणि आता याला फक्त वारा बिरा सुटला नाही पाहिजे तरच मग एकदम भारी राहीना.
हा वारं तर सुटलं ना बाई, नाही तर मग सगळं पडायला बसला.
मग काय नाही तर मग आहेच आपली ड्युटी आहे की नाही.
वारा नाही सुटला मग काय सांगायला येऊ ना, मी नाही राहायचं, तुम्ही राहशाल ना.
सोंगायला. तू नाही राहायची, मी राहीन ना.
हा ना मग.
मी काय एवढं एकटी जण काय करणार आहे त्याच्यामध्ये. पा मस्त असे.
बाकीचे आहे ना भाऊ आहे, शंभूच पप्पा आहे. हे वर मॅन जायचं का तिकडं?
हा जाऊ ना. हा मग काय,
मग काय आपल्याला हरभऱ्याच्या वावरातून घरी जायचंय ना तसं पण.
मग काय जाऊ आता. तर आता आलो होतो आम्ही वा इकडं, म्हणजे गहू त्या त्याकडं आलो होतो आम्ही. आता इकडं इकडं आलो गव्हाच्या इकडं. आणि तरी बी अजून कविताचं बोर खायचं काय संपन्न नाही आहे. अगं बंद कर आता.
आज बोरं संपून तर द्या.
मग आता काय. आणि वाळेल बोरं चांगले बी लागते म्हणा, हाय कर.
हम्म.
आणि बघा त्याच्यानंतर मग आपण आलो हरभऱ्याच्या वावरामध्ये.
तर पहा आपला हरभरा जेव्हा भाजी खुरबा म्हणजे भाजी खुडायला आलतो का तेव्हा एकदम फुलं होते आणि त्याच्यानंतर पहा किती घाटे पण लागलेले आहे.
दाखवते मी आता जवळून दाखवते मस्त पाय.
हम्म.
तर हे बघा किती मस्त असे घाटे लागलेले.
किती घाटे लागले पहा ना, सगळ्याच म्हणजे सगळ्याच झाडाला भरपूर घाटे लागले.
हम्म गावरान आहे ना.
कमळे भर घाटे. आम पण लय हरभऱ्यावर आणि आपल्या हरभऱ्यात मक्का पण भरपूर झालेली आहे.
<laughs> आपल्याकडून काय मक्का नाही ना होईना बाई एवढी.
हा ना, आता हे लांब आला घरापासून.
हा ना, हे बाई किती मक्का झाली. आणि अजून फुलं बी भरपूर आहे बरं का, म्हणजे अजून भरपूर घाटी येतील. आणि आता चांगली अशी घाटी लागायला लागली, कारण भाजी आता खुडायच्या डावातून म्हणजे आहे अजून थोडीशी, पण आपल्याला काय आता न्यायची नाही, कारण आपण आता भाजी खुडून नेलेली होती ऐक नाही. तर आता आपल्याला जायचं आहे घरी, मग जाऊ ना आता लगेच घरी.
चला आता मग काय उन्हा लय पडलं.
हा नाही आता बारा साडेबारा वाजत आले असेल.
हम्म. चला
हा मग काय. तर चला आता वावरातून आलो तिकडून आणि आलो आता इकडं कोथिंबीरच्या वावरामध्ये. बघा सकाळीच आलो खरं म्हणजे, पण म्हणलं चला आता सगळ्यांना दाखवू आपली कोथिंबीर.
तर पहा आमची कोथिंबीर एकदम मस्त आणि गावरान कोथिंबीर टाकली होती.
शंभर सर
तर कोथिंबीर पण किती भारी आलेली आहे. तर तिकडून आलो चक्कर मारून आणि त्याच्यानंतर म्हणलं चला आता तुम्हाला सगळ्यांना आमची कोथिंबीर पण दाखवू. तर शंभू आणि सोनपापडी पण आली होती आमच्याकडं.
भरपूर वाढली ना, पाय ना किती मस्त वाढली.
हम्म, किती भारी वाढली.
तुम्ही कशाला आले रे? हा कशाला?
काय वाढली काय वाढली काय?
हा वाढली काय पाहायला आले का?
शंभू तो काय पाहायला आला?
शंभू खातो बोर.
बोर अजून चालू आहे.
<laughs> काय झाली बाई सोनपापडी कोथिंबीर आपली पाय ना किती छान, एकच नंबर आहे ना.
भारी.
हा पाय शंभू सुद्धा म्हणतो.
शंभू सुद्धा करता यायला लागला. हा शंभू,
पप्पानं काल औषध मारलं होतं.
काल नाही पप्पांना इथे औषध मारलं त्याच्यावर बाई. चला शंभू आता घरी चला उन्हामधून.
चला चला आता बाजरीच्या वावरात जाऊ, बाजरी पाहू.
मग कालच म्हणते ना त्याला.
हा त्याला दोन चार दिवस म्हणते तुला काल येत आहे की नाही. चला चल चल इकडे कोथिंबीर नका थोडं चला.
तुम्ही तुम्ही वावरात गेलेच नंतर.
हा आम्ही वावरात गेल्याच नंतर आहे ना. आणि नंतरचा टप्पा आहे, याच्यात अजून बारीक बारीक आहे.
हे पण आता म्हणजे सारे दिसायला लागले एकदम आणि एकदम बारीक बारीक.
हम्म हे काय ए नको हे बाय थोडं तर काही काही ठिकाणी अशी झाली.
शंभू उपटू नको दादा.
येईन आता ती पुढच्या टप्प्यामध्ये ऐक नाही. चला बाबा आले घरी, चला.
चला
बाबांनी काहीतरी आणलं ग खायला, चला पटकन.
मी मी सांगितलं.
आणि हे नऊ दहा सारे. आणि त्याच्यानंतर इकडं बाजरी बघा.
बाजरीची पण एकदम सारी दिसू राहिली. बाजरीमध्ये पण गवत उगायला लागलं बरं का.
अं, म्हणे ना आता औषध मारायचं आहे.
काय माहिती आता काय करते औषधाला.
हा ना, हे काय कुठं मोठं दिसू राहिली मस्त आता.
इकडे कोथिंबीर आहे.
हम्म मुळे होते पहा इथं, मुळे दिसू राहिले एकदम बाजरीचे.
मुळे लावले ते मुळे पण दिसू राहिले का?
कुठे कुठे
हम्म हे इकडच्या साऱ्यामध्ये
तुमच्या
काय
अजून नाही खुरपायची टाइम आहे. चला घरी, घरी चला. हा हा हाय हाय
इकडे कोथिंबीर आहे.
बाजरी बाजरी चल
बाजरी दाखवला.
इकडे कोथिंबीर आहे.
तुम्ही घरी चला आता, बाबा आले घरी, चला पटकन.
इकडे कोथिंबीर सगळ्या दोन
यांना तर वावरात आलं का लय मजा वाटते बरं का.
आणि मग
बाजरी.
चला आता घरी लगेच.
तर पा म्हणजे आम्ही तुम्हाला आमच्या वावरातले सगळे पिकं दाखवलेले आहे आणि आज आम्ही सगळीकडून चक्कर मारून आलेलो आहे.
आता काही काम नव्हतं म्हणलं चला, ऐका नाही सगळे पिकं बी आणि मस्त झाले आता सगळे, पाणी आहे तर मग.
हम्म पाणी ना त्याच्यामुळं.
हां तर चला आता भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.
धन्यवाद.
धन्यवाद.